अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या कोणकोणत्या सेवा करायच्या हे आपण पाहणार आहोत. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये सर्वांच्या घरी मांसाहार कडकडीत बंद केला जातो, त्यामुळे आपण संपूर्ण महिनाभर या सेवा करू शकतो. श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेपासून चालू होत आहे आणि श्रावण महिन्यात एकूण पाच श्रावणी सोमवार पडत आहे. शेवटचा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आलेला आहे. म्हणजेच यावर्षी आपल्याला पाच सोमवार भेटणार आहेत. म्हणूनच आपण या श्रावणी महिन्यामध्ये अत्यंत प्रभावी सेवा, उपाय आणि काही पारायण करून करणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचं आणि सर्वश्रेष्ठ उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. आपण या संपूर्ण श्रावणामध्ये दररोज शिवलिंगावर रुद्राभिषेक आपण करू शकतो. ज्यांना काही कारणास्तव दररोज रुद्राभिषेक करणं शक्य नसेल त्यांनी प्रत्येक सोमवारी तरीही सेवा आवर्जून करा. बघा, आपण याच महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करणार आहोत. आपण जेवढ्या सेवा करू तेवढे फल आपल्याला भेटणार आणि आपण जेवढ्या सेवा करू तेवढा सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला वाढवायचा आहे. कारण बघा, जर आपल्याला कुठलं संकट आलं, कुठल्या आर्थिक परिस्थिती बिकट आली किंवा आर्थिक संकट आलं तर तेव्हा आपल्याला याच सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला वाढवून ठेवलेला असतो, तोच आपल्या कामी येणार आहे. तसेच रुद्राभिषेकाचे फायदे बघा, खूप घरामध्ये कुणी एखादी व्यसनी व्यक्ती असेल, तिचं व्यसन सुटत नसेल, एखादी व्यक्ती दीर्घ आजाराने त्रस्त असेल आणि आजार काही केल्या बरा होत नसेल तर रुद्राभिषेकाचे तीर्थ या व्यक्तींना दिल्याने आजारही बरा होतो व व्यसनही सुटते. कर्ज झाले असेल किंवा आर्थिक समस्या असेल तर अशा वेळेलाही रुद्राभिषेक करावा. या महिन्यामध्ये आपण जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करू त्याचं पुण्यफळ आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळत असते. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यात रुद्राभिषेकाचे सगळे मंत्र स्तोत्र सगळे त्यात दिलेले आहे आणि नसेल तर स्वामी समर्थ केंद्रात जाऊन तुम्हाला ते पुस्तक मिळून जाईल. या पुस्तकात अनेक भगवान शंकरांच्या सेवा दिलेल्या आहेत ज्या आपल्याला श्रावण महिन्यात करायच्या आहेत. त्यानंतर बघा, शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर तुम्ही रुद्राध्याय, कालभैरवाष्टक ही सर्व स्तोत्रांचं एकदा तरी पठण करायचं. त्यानंतर शिवअष्टोत्तर नामावली तुम्ही पठण करू शकता. म्हणजे भगवान शंकरांच्या पिंडीला एकशे आठ बेलपत्र वाहून तुम्ही भगवान शंकरांची एकशे आठ नावे तुम्ही घेऊ शकता किंवा एकच बेलपत्र वाहून तुम्ही भगवान शंकरांची एकशे आठ नावे पठण करू शकता.
या ज्या सेवा आहेत त्या आपल्याला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. त्यानंतर भगवान शंकरांची दुसरी उच्च कोटीची सेवा म्हणजे शिवलीला अमृत ग्रंथ ग्रंथाचं पारायण. आता हे सुद्धा श्रावण महिन्यात तुम्ही करू शकता. ज्यांना शिवलीला अमृत पारायण शक्य नाही त्यांनी शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय अवश्य पठण करावा. या अध्यायाचं पठण केलं तर शिवलीला अमृत ग्रंथाचं पठण केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं असतं. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा पवित्र असतो, पूर्ण फलदायी असतो. दररोज आपण नित्यनेमाने काही ना काही सेवा अवश्य करावी. तर बघा, आपलं कुलदैवत आहे खंडोबा महाराज. खंडोबा महाराजांची मल्हारी सप्तशतीचे पाठ आपण श्रावण महिन्यात आवर्जून करा. कुलदेवतेची कृपा आपल्यावर प्राप्त होईल. त्यानंतर संपूर्ण महिन्यात आपल्याला काही मंत्रांचं पठण करायचं असतं. आता बघा, श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय, नंतर रुद्र गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र हे सर्व मंत्र आपण श्रावण महिन्यात यथाशक्ती पठण करावे. अकरा वेळा करा, कुणी एकवीस वेळा करा, कुणी एकावन्न वेळा करा, किंवा कोणाला तर एक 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 माळ करायची असेल तर तेवढं, म्हणजे यथाशक्ती श्रावण महिन्यात तुम्ही करू शकता किंवा कमीत कमी एक वेळा तरी करा. तर सत्यनारायण पूजा आपल्याला घरात नक्की करावी. दर पौर्णिमेला तर आपण करतच असतो, पण श्रावण महिन्यात अवश्य करावी. ही सेवा मनोभावे किंवा विश्वासाने करायची असते. तर तुम्हाला आणखी इतर कुठले जर पारायण करायचे असेल तर तुम्ही करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण जर करायचे असेल ते करा. अकरा गुरुवार करू शकता, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण करू शकता. म्हणजे जेवढी सेवा कराल तेवढी करा, इतका सुंदर तुम्हाला अनुभव येईल. हा श्रावण महिना खूप खूप पवित्र आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.